नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी युट्यूब चॅनलवर.
आबा लालू
आता आम्हाला लाडू बनवायचे. माझं बाळ बोललं लाडू, तोंडात बोट नाही बोलला ना तू किती?
आता एक चीनी लावता लेकिन लालू वाला गोल गोल लाता लालू
गोल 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 गोल.
असे गोल गोल बनवू? माझ्या हाताला तर लागलं दादा, मी कशी काय गोल गोल बनवू? काल बघ बर तू मारलं ना मला.
नहीं या ताने वालो
हे हाताने बनवू,
ओय या ताने वालो
ह्याच हाताने बनवू, उजव्याच हाताने बनवायचं, तोंडात बोट नाही घालायचं दादा.
आणि तुला तू कोणत्या हाताने बनवतो?
आणि कुठल्या हाताने लाडू खाणार? अरे पडशील बाळा, पडशील ना दादा रे, असं नाही करायचं ना. आता आम्ही लाडू बनायला जातो मस्त गोल गोल.
बाबा
हा
आता चला मी लाडू बनवायला जाते.
ते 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 आपल्याला आहे.
किट्टू गोल गोल नुसता फिरतोय कालपासनं.
हा, लय भारी.
आणि हॅप्पी मकर संक्रांत युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना.
संक्रांत सगळ्यांना.
किट्टू खरात कट आयो तुला घ्यायचंय? हा बरं.
किट्टू दक्ष खरातकडून पण,
दक्ष खरातकडनं हॅप्पी संक्रांत सगळ्यांना, किट्टू खरातकडनं, ज्युनियर खरातकडनं, अजून
बाबाकडून.
बाबाकडनं, खरात पप्पाकडनं, खरात मम्मीकडनं सगळ्यांना हॅप्पी संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असेच गोड बोला आमच्याशी, आम्ही तुमच्याशी गोड बोलू, तुम्ही आमच्याशी बोला.
गोड गोड बोला.
काय दादा कशाचा राग आला? घेतलं नाही म्हणून आता हाच तिकडे गेला होता, घेतलं नाही केलं बरोबर ना.
घेतलं घेतलं त्याला.
माझ्या ना माझ्या बाळाला थोडंसं ब्लॅकमध्ये नाही घेतलं की लगेच रागावून बसतोय.
नाही, आम्हाला पतंग उडवायला जायचं ना. नाही, पतंग उडवायला जायचं ना आम्हाला थोड्या वेळानं.
आई लाडू बनवायला कसे खाणार लाडू?
चला लाडू बनवून घेऊ चला.
आणि पुरणपोळी पुरण वाटून ठेवलंय, पण आता कामवाली पण नाही आज आली माझ्याकडे, तर सगळे कामं वगैरे खूप लेट झाले म्हणून आज काय करते हा ना, त्याच्यामुळे मी काय करते आता पहिले तिळगुळच बनवते
हा, आता त्यांची पण संक्रांत आहे ना.
आई
मस्तपैकी. आणि डाळ भात बनवलाय, काय टेन्शन नाही.
आई आई ते नाही लालू.
आणि लाडू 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 त्याला तिळगुळ बोलतात सोन्या.
हा, लाडू लाडू.
चला लवकर लवकर लाडू खाऊ मस्तपैकी. हा
आई उलटी कोण आहे?
कुठं वरती कोण?
कुठेच कोण नाही, नंतर मग वरती कोण नाही झाली.
आई उलटी
आणि नंतर मग साडी घालते दादा.
वरती चिवताईन ते आलेले.
साडी घालू का ड्रेस घालू?
साली
साडी घालू. माझ्या बाळाला सगळं कळतंय. आज तीन संक्रांत आणि आज आपण दोघांना कसे ड्रेस, मी मॅक्सी घातली, तू ड्रेस कुठल्या कलरचा आहे?
बांग
अरे ब्लॅक कलर आहे, असं तोंडात बोट ना.
Black black
बा बावने
brown brown.
brown कुठे ब्राऊन दिसतोय तुला?
<laughs>
ब्लॅक आहे, बेड्यासारखं नाही बोलायचं. चला आता तिळगुळाला सुरुवात करू, मस्त बनवते चला. बघा मस्तपैकी तीळ भाजून घेते पहिले. शेंगदाणे एवढे भाजून घेतलेत, आता तीळ भाजून घेते. थोडेच बनवते, भरपूर आणलाय गुळ हे पण एवढं गुळ मस्त खिसून घेतलाय थोडासा, जास्त गोड नाही तर खात. आणि पाणी होईल ना कोणा
जास्त गोड आवडत नाही कोण कोणाला.
आई लालू आहे
कोणाला म्हणजे. हा दादा
लालू आहे भाऊ.
आपल्या घरच्यालाच गोड आवडत नाही जास्त.
हा थोडस जांभळ उंबळ भाजायचं.
पकड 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 पकड.
थांबा
पकड.
Women.
भाजले थोडस, मस्त भाजले लालसर. थोडे गावठी सारखे तीळ आणलेत मी, कारण की काळे नाही, ला व्हाईट नाही आणले, थोडे गावठी सारखे. आणि गुळ याचा लागतोय चिक्कीचा, पण मी ना आपला हा ना मी चिक्कीचा नाही आणला, साधाच गुळ आणला आपला गुळाचाच.
चिकेचं गोड नको.
एक ग्लास टाकते हा पाणी. हा काय जास्त होईल काय मग पाणी, थोडं कमीच. हा जेवायला आता मस्त शेंगदाणे मी याला मिक्सरमधून काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा अर्धा ग्लास पाणी टाकलं, त्याच्यानंतर गूळ टाकला आपण खिसून त्याच्यामध्ये. आता याची चाचणी झाली मस्तपैकी. आता आपण हे पण करून आणलं शेंगदाण्याचा कूट, तेवढ्या शेंगदाण्याचा डबल बी शेंगदाणे करू शकतो आपण, असं काही नाही, पण मी कूट केला मस्तपैकी. आता थोडं आटच होऊ द्यायचं आणि कडक नाही व्हायला पाहिजे बस. झालं, थांबा.
खाली का बारी देते.
काय काय काय
साडी भारी दिसते.
बाबा ते कातो त्याला
हा थांब ना, आता बांधायचं. आता मस्त आम्ही पतंग उडू दोघं तिघ जण मायलेकर आम्ही बस.
थांब, बांधायचं त्याला, थांब. अरे फाटन फाटन तो.
अरे दादा फाटणार रे, परत खाली जावं लागेल. दादा दादा गेला फाटून.
अरे अरे, परत फाटला पाहिजे.
काय करायचं, त्याचं कामच तसं आहे किट्टूचं. आता कुठून आणायचा पतंग? आता खाली जावं लागेल ना बाबाला. असंच करतो किट्टू तू, दोन तीन पतंग असेच घालवले.
हे बाय.
हा आता किट्टूला घाई झाली खाली जाण्याची, आतापर्यंत होती वरती येण्याची. इकडे इकडे सोनं माझं बघा, मी साधा नुसता आंबाडा घातलाय आणि झाडाचं आपल्या फुल लावले. हा मला काही तयारी येत नाही करायला, साडी घातली बस आपली आणि निघून आली वरती. काय करायचं आपण?
पता नहीं.
पतंग उडवता थकलं ना पतंग उडून उडून.
उनी उनी.
पतंग
उडी उडी जाय दिल की पतंग उडी उडी जाय. दादा अजून कुठ कुठलं गाणं बोलू? अजून कुठलं गाणं बोलू सांग. हा आली आली, थांबा आली.
आई मम्मी
चला हा वर थोडासा थोडा वर जाऊ दे. थांबा मग मी आली. लवकर उडवा, मला उडवायचं आहे. मग पहिलं तुम्ही उडवून द्या. हा <laughs> बाबा एक्सपर्ट होतोय पतंग उडवायला. <laughs> हा उडवा लवकर.
आई
हा. काय रे बोल.
तिथे झेंडे आहे आपला.
आपला झेंडा बाबासाहेबांचा, तो झेंडा आपण आपण आणला होता चौदा एप्रिलला लावला होता दादा.
आम्ही आले
आता पण
ला लाकडी ला लावून
हा बाबासाहेबांचा झेंडा लावतो आपण. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इकडे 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 पाहिलं का, मी चौदा एप्रिलला झेंडा लावला होता ना.
आई
हा आई हा आपला हे झाला रे दादा झेंडा.
तो
पाहिलं का माझं बाळाचं ध्यान राहतं सगळं. हा आपला झेंडा हे झाला दादा आता थोडासा. ये ये आता जुना झालाय, दुसरा लावा लागेल. चल बाबा थांबा थांबा. <laughs> आता गेला बाबा बाबाचा पतंग.
आई माझ्या पतंग
आ माझ्या सोन्याचा पतंग, माझ्या किट्टूचा पतंग, किट्टूच्या बाबाचा पतंग, किट्टूच्या बाबाचा पतंग.
ये ये
आता खाली खाली हे करायची ना सारी. हा आता थांबा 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 थांबा, अजून जाऊ द्या थोडा वरती.
ना
लय वरती गेला बाबा पप्पांचा. बघा पप्पाच्या हातात दिला की बराबर येतोय, माझ्या हातात दिला का लगेच खाली जातोय माझा पतंग.
हे बा असा.
अच्छा माझ्याकडनं लगेच खाली जातो.
हे पाय.
हा ना पप्पाने किती वेळेस उंच हे केला आणि माझ्याकडनं. थांबा आता मी आली धर आता माझं.
धर.
हा एक आता तुमच्या पण राहू दे.
हा वड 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 वड.
हा हा वडला वडला.
हा असा वर ढील सोड आता. ढील सोड, दोरा सोड ना, दोरा सोड ना.
हा सोडला सोडला सोडला.
सोड सोड, ढील जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा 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 किट्टू चाल. किट्टूला वरती दोस्त भेटला. किट्टू आ
आई तिथं कधी चालताय तो तिथं?
तो वरती जाऊ नको, जा ना मत वर पर. तुला येते का हिंदी? बोल बर. नहीं जाने का ऊपर. हा गिर जाता. हा किट्टू तू पण नको जाऊ, चल.
होय, तिथे कसं जात तो?
तो जातोय, चल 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 <laughs> चल.
तिथे कसं चालताय तो?
ऊपर भूत <laughs> नहीं, भूत नहीं रहता किधर. चल. खूप मजा केली, खूप पतंग उडवला का दादा?
अरे अरे बंदूक घेतली मालाला.
बंदूक घेतली मारायला, कोणी वरती आलं तर म्हणे बंदूकनी मारू आपण.
हा वरती बंदूक घ्यायला खाली आला का?
म्हणलं हा खेळायला. <laughs> आई आपण तिघच जणी वरती आहेत, एक काम करतो म्हटलं, काय करतो? बंदूक घेऊन येतो त्याची.
त्याची बंदूक आणली आणि ते लगेच.
<laughs> हम्म कोणाला नाही मारायचं बाळा, बंदुकाची खोती खोती असती ती.
नाही मला शिम शिम
बरं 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 कशी मारतो तू? शिम शिम अशी.
आणि पतंग उडाला का?
आणि खूप पतंग उडवला, खूप हे झालं.
हा उडाला.
आता काही जेवायला बनवते, काय बनावं काय माहिती. डाळ भात, फिश.
फिश.
आज तीळ संक्रांत आहे, पुरणपोळी बनवू का?
पुरणपोळी बनायची आज.
हा मला.
बनवू हा मग
हा भाकरीची बनव.
भाकरीची नाही, गव्हाची मस्त तीळ टाकून मग अशी चपाती बरं भाकरीची पुरणपोळी बनवते.
<laughs> भाकरीची बनायचे काय?
बरं चला तर चला आता पुरणपोळी बनवते. आणि आता आम्ही ब्लॉग, दादा ये इकडे, दादा ये, मग परत बोलतोस मला नाही घेतल्यावर. तर आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप खूप प्रेम द्या.
करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नाही खलत मम्मीला अजून चित्तू खलतला.